नमस्कार, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, संपादक Ekvrutta news channel. Ekvrutta news चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारी अर्थात संडे स्पेशल वेगवेगळा विषय आपण या ठिकाणी घेऊन येतो. तो मग शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, अशा वेगवेगळ्या विषयांना आपण या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न आपण करतो. त्यातच आज एकोणवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आजचा जो विषय आहे तो म्हणजे राजकारणात कधी कोण कुठे हा विषय आपण घेऊन आलेलो आहोत. काही महिन्यांपूर्वी लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि तदनंतर विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यामध्ये महायुती सरशीला ठरली आणि महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र भाऊ फडणवीस अर्थात देवाभाऊ हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं मंत्रिमंडळाचा विस्तार आणि दिनांक अठरा जानेवारी रोजी आपल्याला पालकमंत्री त्या त्या जिल्ह्याचा सुद्धा मिळाला आहे. त्यामध्ये नांदेडच्या पालकमंत्रीपदी यापूर्वी अ, महाजन हे होते, गिरीशजी महाजन हे होते, तर आता संभाजीनगर इथून विजयी झालेले अतुल सावे हे नांदेडचे पालकमंत्री असताना, जे की दुग्ध विकास मंत्री आज राज्याचे आहेत. यापूर्वी सावेंची पार्श्वभूमी पाहिली तर ते त्यांचे वडील हे माजी खासदार होते आणि अशी पार्श्वभूमी चौदा, एकोणीस आणि चोवीस असे सातत्याने तीन वेळा त्यांनी विजयश्री सुद्धा खेचून आणलेला आहे. महत्वाचा जो विषय आहे तो एकंदरीत नांदेडच्या राजकारणामध्ये कधी कोण कुठे हा विषय आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. नांदेड जिल्ह्याला सर्वश्रुत माहिती आहे की राजकारणातील दोन विरोधक आणि दोन टोक म्हणलं तर एक टोक आहे ते राज्यसभा सदस्य माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, तर दुसरं टोक अर्थात राजकारणातील विरोधक म्हटलं तर ते आताचे लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विजय श्री खेचून ज्यांनी आणला विजयी ठरले ते म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर. नांदेडमध्ये दोन समांतर राजकारणाच्या विरोधाभास भूमिका या दोघांमध्ये सातत्यानं चालतात आपण पाहायला सुद्धा मिळालेल्या आहेत. राज्यात आता महायुतीचं सरकार आहे, परंतु त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पुढे जात असताना त्या त्यावेळी महायुती आणि महाविकास आघाडी असेलच असं नाही. दबक्या आवाजात तो तो राजकीय पदाधिकारी आपलं राजकीय अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी महायुतीच्या काळामध्ये आम्ही जरी विधानसभा निवडणुका लढवल्या असल्या परंतु कार्यकर्त्यांना न्याय मिळावा याकरिता आम्ही स्थानिक स्वराज्य पातळीवरती स्वतंत्र लढणार असल्याची भूमिका आज तरी दबक्या आवाजामध्ये कार्यकर्ते बोलवून दाखवत आहेत. त्या अनुषंगानं नांदेड इथं काल माजी मुख्यमंत्री त्यासोबतच खासदार अशोकरावजी चव्हाण यांनी भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांची सदस्य नोंदणीच्या अनुषंगाने बैठक घेतली, छोटेखानी मेळावा झाला आणि यामध्ये सरस्वत त्यांनी जाहीर सभेमध्ये सुद्धा सांगितलं की स्थानिक कार्यकर्त्यांची जर आग्रह असेल तर आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, महापालिका असतील, त्यासोबतच जिल्हा परिषद आणि त्या त्या नगरपालिकेच्या निवडणुका असतील, यामध्ये स्वतंत्र निवडणूक लढू असा सुद्धा सूर आपल्याला पाहायला मिळतो आहे. आज घडीला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांचं नेतृत्व मान्य करून अनेक दिग्गज मंडळी ही पुन्हा एकदा काँग्रेस असेल, महाविकास आघाडीतील अनेक घटक असतील याच्यातनं परत येऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. जेव्हा अशोकरावजी चव्हाण हे पहिल्यांदा भाजपात आले तेव्हा मोठी फळी ते मग महापालिकेचे नगरसेवक असतील, सभापती असतील, त्यासोबतच जिल्हा परिषदेचे अनेक सभापती असतील, विद्यमान जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, हे फार मोठ्या प्रमाणात भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केला होता. त्यानंतरचा दुसरा टप्पा आपण प्रवास पाहिला, त्यामध्ये नांदेड दक्षिणमधून माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे, सिडको भागातील युवा कार्यकर्ते सतीश बसवदे, त्यासोबतच गंगाप्रसादजी काकडे जे की बळीरामपूर भागातून जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यासोबतच जवळपास सोळा ते सतरा गावातील विद्यमान सरपंच हे सुद्धा भाजपाच्या गळाला लागले आणि त्यांनी अशोकरावजी चव्हाण यांचं नेतृत्व मान्य केलं. तर दुसरीकडे आपण बोलताना सांगितलं की दोन राजकीय विरोधक टोक असणारे प्रतापराव पाटील चिखलीकर यांची सुद्धा नांदेडमध्ये एक वेगळा वलय आहे, त्यांचं कार्यकर्त्यांचं वेगळं जाळं आहे, त्यामुळं ते कुठल्याही पक्षात असले तरी त्या त्या विधानसभेमध्ये ते विजयश्री खेचून आणतात हे सर्वांना आणि राज राजकीय विश्लेषकांना माहीत आहे. त्यामुळं लोहा कंधार मधल्या काळामध्ये ते त्या भागात नव्हते, नांदेडचं लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं, ते एकदा निवडून आले आणि दुसऱ्यांदा ते पराभूत ठरले. परंतु आज घडीला लोहा कंधारच्या माध्यमातून ते अजित पवार गटाकडनं राष्ट्रवादीचं नेतृत्व मान्य करत त्यांनी विजयी झालेले आहेत. गेल्या माळेगावच्या यात्रेमध्ये त्यांनी राजकीय फटकेबाजी सुद्धा अनेक वेगळ्या वेगळ्या विषयावर त्यांचे जे मेहुणे आणि माजी आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्यावर त्यांनी केलेल्या होत्या. त्यामुळं चिखलीकरांचं सुद्धा एक वेगळं अस्तित्व, वर्चस्व या नांदेड जिल्ह्यामध्ये राहिलेलं आहे. माजी राज्यमंत्री, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी उपमहापौर सुरेंद्र सिंग गिल, त्यासोबतच शिवराज पाटील होटाळकर यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेतृत्व करणारे अजित पवार यांची भेट घेतली. अद्याप ते अजित पवार गटा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार का याबाबत शंका आहे, परंतु येत्या काळामध्ये त्यांचे दाजी अर्थात खासदार अशोकराव चव्हाण यांना शह देण्यासाठी, त्यासोबतच नांदेडमध्ये आज घडीला लयास चाललेली काँग्रेस ही अधिकाधिक लयास जाते की काय हे पाहण्याकरिता खतगावकर आणि त्यांचा चमू राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे जाईल असं बोललं जाते आहे.
नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे मागच्या वेळेस पाच वर्ष आमदार राहिलेले श्री मोहनरावजी मारुतरावजी हंबर्डे हे आज घडीला अतिशय चिंतेमध्ये आहेत की कुठल्या पक्षात त्यांनी प्रवेश करावा, कारण डुबती नाव जे आज घडीला काँग्रेसकडे पाहिलं जातं तिथं राहायला त्यांना म्हणावं तेवढा इंटरेस्ट नाही असं दिसतं आहे. त्यामुळं राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे ते जाण्याची शक्यता आहे. तशी राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा सुद्धा आहे आणि प्रवेश त्यांचा निश्चित झाला असं समजलं जात असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महानगराचे अध्यक्ष जे की माजी विरोधी पक्षनेता नांदेड वाघाळा शहर महापालिकेमध्ये होते ते जीवन पाटील घोगरे यांचा माजी आमदार मोहनराव हंबर्डे यांना विरोध राहणार आहे की आज येणाऱ्या कार्यकर्त्यांना आपण प्रवेश कसा देसाल आणि आमचं येणारं राजकीय अस्तित्व काय राहणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये अजितदादा पवार ही कुठली भूमिका घेतात, कशा पद्धतीनं मोहनरावांना राष्ट्रवादीचे घड्याळ बांधतात हे आपल्याला पाहावं लागणार आहे. येत्या काळामध्ये नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या निवडणुका आपल्या डोळ्यासमोर आहेत. त्यासोबतच जिल्हा परिषदेकडे आपण मिनी मंत्रालय म्हणून सुद्धा पाहतो. त्यामुळं नांदेड वाघाळा शहर महापालिका आणि जिल्हा परिषद नांदेडच्या निवडणुका येत्या मे मध्ये होतील असं अंदाज वर्तवला जातो आहे. तशा अनुषंगानं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिर्डीच्या अधिवेशनामध्ये जाहीरच जणू केल्यागत आहे. त्यामुळं एकंदरीत एप्रिल एंड आणि मे मध्ये या स्थानिक स्वराज्य पातळीवरच्या निवडणुका होतील. त्यामुळं <clears throat> निश्चितपणे एकीकडे महायुती आहे आणि एकीकडे महाविकास आघाडी आहे. महायुतीचे तीन घटक, त्यामध्ये एकनाथ शिंदे, त्यासोबतच राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी या त्या त्या पक्षांकडे निश्चितच किमान दोन उमेदवार स्थानिक स्वराज्य पातळी करता इच्छुक असतील. त्यासोबतच महाविकास आघाडी तरी आज घडीला अनेक रस्सीखेचमध्ये बरीचशी मागे पडलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळं शरदचंद्र पवार गटाचं नांदेडमध्ये तरी म्हणावं तेवढं प्राबल्य वजन नाहीये. त्यासोबतच उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात उबाठा या पक्षाकडे सुद्धा नांदेडमध्ये एकेकाळी जेव्हा शिवसेना एकत्र होती त्यावेळा तब्बल सहा ते सात आमदार या ठिकाणी शिवसेनेचे असायचे. मधल्या काळामध्ये आपल्याला सर्वांना श्रुत आहे की शिवसेनेचे दोन गट पडले आणि त्यानंतर आज घडीला उबाठाच्या माध्यमातून नांदेडचं राजकारण पाहायचं असेल तर <clears throat> नुकतेच शिवसेना जिल्हा प्रमुख उबाठाचे माधव पावडे यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. त्यासोबतच उबाठाचे जिल्हा संघटक नेताजी भोसले, शहर प्रमुख पप्पू जाधव ही कार्यकर्त्यांची मोठी फळी ही अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीमध्ये गेली असल्यानं उबाठाला सुद्धा म्हणावं तेवढं अस्तित्व आज घडीलाच तरी सुद्धा नाही असं दिसते आहे. उबाठासोबतच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि उरला तो महाविकास आघाडीचा घटक म्हणजे तो म्हणजे काँग्रेस. नांदेडमध्ये केवळ खासदार म्हणून प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे एकमेव नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व आज नांदेडमध्ये आहे. परंतु त्यांच्या सोबतीला जे जे टीम म्हणली जातं ते बी आर काका कदम, हनुमंत पाटील बेटमोगरेकर अशी फळी त्यांच्यासोबत आहे म्हणून, परंतु प्रभावी नेतृत्व आज घडीला सधी काँग्रेसकडे खासदार रवींद्र चव्हाण यांच्याशिवाय कोणीही दिसत नाही. जे की मुखेडच्या परवाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये स्वतः बेटमोगरेकर हे पराभूत झाले. त्यासोबतच बी आर कदम काका हे प्रत्यक्ष आजपर्यंत कुठल्याही थेट निवडणुकीमध्ये त्यांनी उभं राहिले नाहीत, परंतु त्यांची वयोमान पाहता पक्षासाठी ते आज घडीला एक ज्येष्ठ नागरिकाचीच भूमिका त्यांच्याकडे पाहावी लागते आहे. मधल्या काळामध्ये जे की भोकर विधानसभा मतदारसंघातून खासदार अशोकराव चव्हाण यांच्या कन्या श्रीजया यांच्या विरोधात पप्पू पाटील कोंडेकर हे काँग्रेसचे उमेदवार होते. एकंदरीत पाहिलं तर डिपॉझिट सुद्धा असेल की नाही पप्पू पाटील कोंडेकर यांचं वर्तवलं जात होतं, परंतु तब्बल त्यांनी ब्याऐंशी हजार मतं त्या ठिकाणी मिळवले. त्यामुळे एकंदरीत चव्हाण घराण्यांना काही अंशी का होईना त्यांनी मोठी फाईट भोकर विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळाली, परंतु मोठ्या फरकानं श्रीजया चव्हाण ह्या आमदार झाल्या, सभागृहात पोहोचल्या. त्या ठिकाणच्या भोकर विधानसभा मतदारसंघाचे जे काही माजी सभापती जे राहिलेले होते ते रावणगावकर यांनी सुद्धा कालच्या शिर्डी येथील राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्यामुळं भोकरमध्ये सुद्धा आता अजित पवार गटाच्या रूपानं एक नेतृत्व त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एकंदरीत नांदेड वाघाळा शहर महापालिकेची राजकारणाची भूमिका, येत्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका, त्यामुळं स्थानिक पातळीवर महायुती आणि महाविकास आघाडी टिकून राहील का जो तो पक्ष स्वतंत्र लढेल असा सूर सध्या तरी आवळला जातो आहे. या दोन टोकांमध्ये थेट लढत होईल असं सुद्धा बोललं जाते आहे. ते म्हणजे आपण आताच मगाशी जो बोललो ते म्हणजे प्रतापरावजी यांचा एक गट आणि अतिशय ताकदीनं सध्या सध्याच्या कंडिशनला अशोकरावजी चव्हाण बूथनिहाय आढावा घेत आहे, सदस्य नोंदणी अधिकाधिक व्हावी यासाठी ते प्रयत्न करत आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टी हे सुद्धा आपलं अस्तित्व आणि येत्या काळामध्ये नांदेडमध्ये वर्चस्व आपलं ठेवण्याकरिता आणि भविष्यातील काळामध्ये देशाच्या राजकारणामध्ये राज्यसभा सदस्य असणारे अशोकरावजी चव्हाण निश्चितपणे नांदेडला मंत्रिपद मिळावं, नांदेडचा विकास व्हावा याकरिता जर जिल्हा परिषदेचा एक हाती आल्या, महापालिका एक हाती सत्ता मिळवली तर त्यांचं वजन हे दिल्ली दरबारी निश्चितच वाढेल अशी सध्या सुद्धा चर्चा वर्तविली जाते आहे. येत्या काळामध्ये आपण हे सर्व काही पाहत असताना कधी कोण कुठे हा जो मूळ आपला आजचा संडे स्पेशलचा विषय आहे, त्यामुळं अनेक मतदारांना, अनेक नागरिकांना आज घडीला अमुक एखादा नेता कुठल्या पक्षात आहे हे सुद्धा आज घडीला अवघड जाते आहे. त्यामुळं येणारा निश्चित काळ या स्थानिक स्वराज्य पातळीवरच्या निवडणुकांना सामोरा कसा जाईल हे पाहावं लागणार आहे. कारण जिल्हा परिषद असतील, महापालिका असतील, यांचा कालावधी लोटून जवळपास दीड वर्ष संपलेला आहे. त्यामुळं जिल्हा परिषदमध्ये सुद्धा प्रशासक राज्य आहे. मिनल करनवाल या जिल्हा परिषदेचा सीओ तथा अधिकारी म्हणून त्यांचं कार्य ते पाहत आहेत. तर एकीकडे महापालिकेमध्ये महापालिकेचे आयुक्त आयुक्त डॉक्टर डोईफोडे हे प्रशासकीय अधिकारी असतील आणि आयुक्त या नात्याने कार्यभार पाहत आहेत. परंतु त्या त्या स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये प्रत्येकाला आपल्याला त्या स्थानिक स्वराज्य पातळीवरती पद राहावं, त्या माध्यमातून जनमानसामध्ये पोहोचता येतं. एक वजन नावाचा जो शब्द आहे तो या ठिकाणी आपल्याला त्या माध्यमातून ते करावं लागतं आहे. आता नांदेडच्या पालकमंत्रीपदी अतुलजी सावे जे दुग्ध विकास मंत्री आहेत, त्यांनी पालकमंत्री ते जाहीर झाले आणि येत्या सव्वीस जानेवारीचा जो मुख्य ध्वजारोहण आहे तो पालकमंत्री तथा दुग्ध विकास मंत्री अतुलजी सावे यांच्या हस्ते होईल. आणि त्यानंतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यातून विजयी झालेले जे जे जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यासोबतच महापालिकेचे नगरसेवक असतील आणि पालकमंत्री आणि सन्माननीय नांदेडचे जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा नियोजन समिती अर्थात डीपीडीसीची निर्मिती होते आणि त्यानंतर विकासाची गंगा म्हणजे जो आपल्याला भागामध्ये विकास हवा असेल त्या विकासाकरिता जो निधी आहे तो डीपीडीसीच्या माध्यमातून वर्ग केला जातो. तेव्हा कार्यकर्त्यांना आपल्या भागाचा विकास करता येईल आणि विकासाची गंगा ग्रामीण भागामध्ये जी काही उर्वरित कामे आहेत ती सुद्धा कामे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना करता येतील असा आशावाद त्या त्या सदस्यांना, जिल्हा परिषद सदस्य असतील तो सन्माननीय नगरसेवक असतील यांना प्रयत्न वाटतो आहे. त्यामुळं आज घडीला तरी त्या त्या वार्डांमध्ये कार्यकर्ते आपल्या कामाला लागलेले आहेत. त्या त्या पक्षाकडून कुणाला उमेदवारी मिळतं, त्यांच्या बंडखोरी कोण करतं हे तर भविष्यकाळ आपल्याला पाहावं लागणार आहे. आजचा जो विषय होता राजकारणात कधी कोण कुठे या माध्यमातून आपण आपल्याशी संवाद साधलेला आहे. निश्चितपणे येत्या संडे स्पेशलच्या माध्यमातून आपण एकवृत्त न्यूज चॅनल वेगवेगळे विषय घेऊन आपल्यासमोर आम्ही येणार आहोत. आजच्या या संडे स्पेशल एकोणीस जानेवारीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करून आभार व्यक्त करतो. मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील, एकवृत्त न्यूज चॅनल नांदेड. आमच्या एकवृत्त चॅनलच्या वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो, मंगल जावो.